हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मी किचनमध्ये जे फ्रीज असतं आपलं ते ऑर्गनाईज करण्यासाठी मीशोवरून काही बॉक्सेस मागवलेले आहे, जेणेकरून आपला जो भाजीपाला आहे, हिरवी मिरची, शिमला मिरची, टोमॅटो वगैरे जे आहे ते व्यवस्थित राहील. त्यासाठी ते कसं ऑर्गनाईज करायचं आणि आपण कसं सर्व भाज्या व्यवस्थित ठेवू शकतो यासाठी मी जे बॉक्सेस मागवले आहे ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. जसं जसं मी तुम्हाला बॉक्सेस दाखवल तसं जे बॉक्सेस मागवले त्यावेळेचा जर स्क्रीनशॉट असेल तर तोही मी तुमच्यासोबत शेअर करेल आणि लिंक जर अवेलेबल असेल तर तीही तुमच्यासोबत शेअर करल, कारण मी ज्यावेळेस मागवले ते मला खूप स्वस्त बसलेले म्हणून मी ते मागवलेले आहे आणि खूप उपयोगी पडतात आणि आपलं फ्रीजही व्यवस्थित राहतं आणि भाजीपालाही एकदम व्यवस्थित राहतो. त्यामुळे तर चला मी तुम्हाला एक एक करून तो बॉक्सचा सेट दाखवते, मी कसं ठेवलेलं आहे, काय काय भाजीपाला ठेवला आहे त्यामध्ये. तर सर्वात पहिले ही हिरवी मिरची यामध्ये बघू शकता तुम्ही, एकदम फ्रेश राहते. आणि हे झाकण बघू शकता तुम्ही, याला पाण्याचे काही थेंब दिसतात, ते आपल्या झाकणालाच राहतात. ते आपले जे पाण्याचे थेंब आहे ते भाजीपाल्यावर पडत नाही, म्हणजे ते बॉक्स एक मॉइश्चर पकडून ठेवतो आणि त्यामुळे आपला भाजीपाला अजिबात खराब होत नाही. बघू शकता जे पाणी वगैरे आहे ते बॉक्सलाच राहतं. असं थोडंसं जवळूनही दाखवते मी तुम्हाला. त्यानंतर मी यामध्ये ठेवलेले आहे टोमॅटो, बघू शकता किती फ्रेश दिसत आहेत ते, तुम्हाला दिसतच असेल. तर खरंच खूप उपयोग होतो ह्या बॉक्सेसचा. त्यानंतर ह्या बॉक्समध्ये मी ठेवलेली आहे शिमला मिरची, बघू शकता तीही एकदम फ्रेश आहे. गाजरही मी यामध्येच ठेवते कारण व्यवस्थित राहतं, अजिबात खराब होत नाही यामध्ये ठेवल्या तर वस्तू. हा कढीपत्ता आहे, जर घरून आणला तर मी सुकून आणि धुवून आणि सुकून ठेवते, कारण तो जास्त आणते त्यामुळे. पण असं जर आणला बाजारातून तर तो पण मी असा बॉक्समध्येच ठेवते. त्यानंतर हा एक बॉक्स आहे, तर याच्यात मी पार्टिशन करून ड्रायफ्रूट्स ठेवलेले आहे, बघू शकता तेही एकदम व्यवस्थित राहतात. आणि तुम्हाला जर ऑर्डर करायचे असेल तर तुम्हीही हे मीशोवरून ऑर्डर करू शकता. हा काय माझा व्हिडिओ प्रमोशनचा वगैरे नाही आहे किंवा कोलॅबही नाही आहे, मला वाटलं म्हणून मी मागवलेले आणि खूप छान ऑर्गनाईज होतं आपलं घर.
कारण किचनमध्ये जर फ्रीज साफ असेल तर एकदम व्यवस्थित वाटतं आणि त्यामुळे मी हे मागवलेले आहे बॉक्स. तर तुम्हालाही आवडले असेल तर तुम्हीही मागवा. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे कमेंट करून नक्कीच कळवा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला असेच सपोर्ट करत राहा. चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.